नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन कुकिंग ब्लॉगमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. आज मी पांढऱ्या वाटाण्याची उसळ बनवणार आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. पांढऱ्या वाटाण्याची उसळ बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले हे आधी मी तुम्हाला दाखवते. मी इथे अर्धा कप पांढरे वाटाणे रात्री भिजत टाकले होते. आता ते जवळजवळ 1 ते 1.25 कप झाले आहेत. त्याच्यानंतर मी इथे मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर इथे कांदा खोबरं आणि आलं लसूणचं वाटण आहे, हे मी 2 ते 3 चमचे घेतले. त्यानंतर मिक्स मसाला 3 चमचे आहे. मटण मसाला घेतला आहे मी 1 चमचा, मीठ, त्याच्यानंतर हळद आणि मी 2 छोट्या साईजचे बटाटे घेतले आहेत, हे मी सालासकटच टाकणार आहे. मी वाटाण्याची उसळ कुकरमध्ये बनवणार आहे, कारण का मी वाटाणे नुसते भिजवलेले घेतले आहेत, मी उकडून घेतलेले नाही आहेत, त्यामुळे मी कुकरमध्ये शिजवते. मी कुकरमध्ये 3 चमचे तेल गरम करत ठेवले. याच्यामध्ये तमालपत्र टाकायचे. हे माझ्या झाडाचं तमालपत्र आहे म्हणून हे हिरवं दिसत आहे. मी माझ्या गार्डनमध्ये तमालपत्राचं झाड लावलं आहे. आता हे असे तुकडे करून टाकायचे आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये कांदा, गॅस बारीक करायचा आहे आणि कांदा मऊ होईपर्यंत वाट बघायची. कांदा छान मऊ झाले. आता आपण याच्यामध्ये कांदा खोबरं आणि आलं लसूणचं वाटण टाकून घ्यायचं आहे. मिक्स करायचं आणि एखाद मिनिटभर आपण हे छान परतून परतून घ्यायचं आहे. कांदा खोबरं कांद्यामध्ये छान एखाद मिनिटभर परतून घेतले. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. हे 2 ते 3 चमचे मिक्स मसाला टाकते आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर मटण मसाला 1 चमचा, थोडीशी हळद. आता हे छान मिक्स करून घ्यायचे. मसाले पण छान परतून घेतलेत. आता मसाले करपू नयेत म्हणून थोडंसं पाणी टाकते याच्यामध्ये. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचे. मसाले छान परतून घेतलेत. आता याला तेल सुद्धा छान सुटलंय. आता हे वाटाणे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. मिक्स करायचे. वाटाणा पण छान परतून परतून घेतलाय. आता जे 2 छोटे आकाराचे बटाटे घेतले होते ते असे लांबड्या साईजने कट करून घेतले. आता हे पण याच्यात टाकायचंय, मिक्स करायचंय. याच्यामध्ये 1 ग्लास गरम पाणी टाकतेय मी. मिक्स करायचंय परत एकदा. आता मीठ टाकून घेऊया चवीनुसार. मिक्स करायचंय.
गॅस मी थोडा मोठा केला आहे. याला छान उकळी आली का कुकरचं झाकण बंद करून एक 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. जर तुम्हाला या भाजीमध्ये बटाटा घालायचा नसेल तर नाही घातला तरीही चालेल. भाजीला छान उकळी आली, परत एकदा हलवून घेऊया तळापासून, म्हणजे करपणार नाही. आता झाकण लावायचे कुकरचं आणि 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकर आपण थंड होऊ दिला. त्यानंतर मी भाजी काढून घेतली. ही भाजी चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खूप छान लागते. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. कलरही खूप सुरेख आला आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझे हे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.